अनगोळमधील धर्मवीर संभाजी चौकात संभाजी महाराजांच्या मूर्तीचे थाटात लोकार्पण. अनगोळ वासियांसाठी हा सोहळा ऐतिहासिक. बेळगाव येथील अनगोळ भागात असलेल्या धर्मवीर संभाजी चौक येथील शिवशंभू तीर्थ स्मारकाचा लोकार्पण सोहळा रविवारी दिनांक पाच जानेवारी रोजी पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचे सातारा येथील वंशज व सातारा जिल्ह्याचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. यावेळी आमदार अभय पाटील, महापौर सविता कांबळे, उपमहापौर आनंद चव्हाण यांच्यासह हजारो शिवप्रेमी उपस्थित होते. प्रारंभी सायंकाळी सातच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व साताऱ्याचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे अनगोळ नाका येथे आगमन झाले. त्या ठिकाणी यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यानंतर मान मान मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले आणि शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी शोभायात्रेत ढोल पथक, ध्वजपथक, अश्व यांचा सहभाग होता. तसेच सुहासिनी कलश घेऊन शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. तसेच ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली होती. तर युवकांच्या डोक्यावर भगवी टोपी आणि फेटे बांधण्यात आले होते. शोभायात्रा अनगोळ धर्मवीर संभाजी चौक इथपर्यंत काढण्यात आली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक केला. तसेच महापौर सविता कांबळे, उपमहापौर आनंद चव्हाण व माजी महापौर शोभा सोमनाचे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीवर पाच नद्यांच्या जलाचा अभिषेक करून पाद्यपूजा केली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या मूर्तीला हार घालून पूजा करण्यात आली. यावेळी उपस्थित महापौर व उपमहापौर व मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुणे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा पुष्पगुच्छ व मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोस भोसले म्हणाले,
आज बेळगावमध्ये आणि आपल्या या अनगोळ गावामध्ये मला इथं सर्वप्रथम तर येण्याची संधी मिळाली ते आपले लाडके आमदार मान्य अभयजी पाटील त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभयजींचं आभार मानतो. त्याचबरोबर खरं म्हणजे माझं आणि अभयजींचं ज्यांनी ओळख किंवा गाठ घालून दिली ते आमचे धनंजय जाधव गेले. आज या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुग्ध अभिषेक आणि जे पाच नद्यांचं पाणी आणलंय, या पंच ज्याला आपण अमृत म्हणूया, हा अभिषेक आज इथं पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला आपल्या महानगरपालिकेच्या महापौर सौ कांबळेताई, ज्यांनी या सगळ्या याची उभारणी केली, ते आपल्या माझ्या माजी महापौर शोभना शोभना सोमनाथजी, आपले उपमहापौर, तसेच सर्वच आता स्टेजवरील मान्यवर, महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा उल्लेख करतो ते म्हणजे आपले आमदार मान्य. आज आज जे काही क्षण आपल्याला बघायला मिळतात, जे काही क्षण आपण आपल्या नजरेतनं, डोळ्यातनं, जे आपल्या मनामध्ये आणि आपल्या स्मृतीमध्ये, आपल्या हृदयामध्ये समावून घेतोय, ते अभयजींच्या मुळे होत झालेले आहे, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज मगाशी बोलता बोलता अभयजींनी सांगितलं की काही अडचणी आल्या आजच्या कार्यक्रमाला, पण अभयजी काळजी करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेब आग्र्यात ठेवू शकला नाही, तरी इथं संभाजी महाराजांच्या एवढ्या भव्य दिव्य पुतळ्याचं अनावरण, त्याचा अभिषेक कोण अडवू शकणार नाही, आपण काळजी करू नका. आणि आज तरी आपल्याला, मला माहिती आहे आपल्या मनामध्ये खंत आहे की शासनाकडनं जो कार्यक्रम व्हायला पाहिजे होता तो झाला नाही, पण आपण जसं सांगितलं की सत्तेचं चक्र फिरत असतं, चक्र फिरणार आहे. आज या आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा ही इथल्या स्थानिक वडीलधारी लोकांची भावना होती. अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी बरेच पराकाष्ठा केल्या, अनेकांनी बरेच हे केले, पण शेवटी तो क्षण आज आलेला आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपल्याला हे बघायला मिळाले, हे लक्षात ठेवा. कारण ज्यांनी अनेक लोक अशी पण असतील की ते प्रयत्न करून आज आपल्यातनं गेले असतील, आज इथं हयात नसतील, आज त्यांना हा क्षण बघता आला नाही, पण तुम्हाला आम्हाला हा क्षण बघता आला की तुमचं आमचं या पिढीचं भाग्य आहे. आज आपण काल भेटलेल्या माणसाला आज आपण लक्षात ठेवत नाही. आज मी जरी इथे येऊन गेलो असलो तरी शंभर टक्के आठवड्यानंतर तुम्हाला कुणी विचारलं तर तुमच्या लक्षात राहणार नाही. पण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्र आणि या पृथ्वी तळावर, या आपल्या भारताच्या पवित्र भूमीत होऊन गेले. आज सुद्धा घराघरात मुला मुलांच्या, लहान लहान बच्चा कच्च्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय हे आपोआप त्यांच्या तोंडातनं बाहेर येतं. ही दैवी शक्ती छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज हे काही नुसतं एक माणूस नव्हते, तर देवाचा दैवी अवतार हे तुमच्या आमच्या आणि धर्माच्या, देशाच्या आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी ते इथं आले होते. ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आज सुद्धा साडे शक्ती दैवी अवतार हा आपल्या या भूमीमध्ये होऊन गेला. ही भूमी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झाली. हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपण आज इथं वावरतोय, जगतोय, आपला सगळा जो काही दिनचर्या आहे ती आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून या सगळ्या आठवणी आजच्या दिवसाच्या, आजच्या क्षणाच्या आपण स्मरणात ठेवा. हे परत परत घडणार नाही, परत परत आपल्याला हा क्षण बघायला मिळणार नाही आणि आपण सगळेजण नशीबवान आहोत की आपण बघू शकतोय. त्यामुळं सर्व अनगोळ वासियांना मी मनापासून आपलं अभिनंदन करतो की आपण एवढ्या वर्षाच्या ह्याच्यातनं छत्रपतींचा पुतळा उभा केला, त्याचा आज दुग्धाभिषेक, पाच नद्यांचं पाणी आणून त्याचा अभिषेक आज या ठिकाणी केला आणि एवढ्या भव्य संख्येनं आज सर्व शिवभक्त इथं आले, सगळ्या माझ्या भगिनी इथं आल्या, सगळ्या गेले. जसं आमदार साहेब म्हणले की तीन चार तास नद्या कलश घेऊन या माझ्या सगळ्या बहिणी आज इथं या मिरवणुकीमध्ये आहेत, त्यांचा आभार मानतो, प्रशासनाचा आभार मानतो. कारण शेवटी अभयजी आपल्याला पण माहित आहे की प्रशासनाला पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि ते बोलत नसले तरी त्यांची नक्की मनापासूनची भूमिका असणार की हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. कारण छत्रपतींचा आशीर्वाद कुणाला नको, छत्रपतींचा आशीर्वाद कुणाला नको असं इथं कुणी नाहीये. प्रत्येकाला छत्रपतींचा आशीर्वाद पाहिजे. आज छत्रपती नुसते मराठ्यांचे नव्हते तर अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. नुसतं ते कुठल्या एका जातीच्या विरोधात लढले नाही, तर जिथं जिथं अन्याय झाला, जिथं जिथं आया बहिणींवर अत्याचार झाला, जिथं जिथं शेतकऱ्याला लुटायचा प्रयत्न केला, जिथं जिथं देवाला धर्माला मोडण्याचा प्रयत्न केला, तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराज गेले, लढले आणि त्या ठिकाणी तिथल्या माणसाचं स्वराज्य स्थापन करून दिलं, तिथल्या माणसाला उभं करण्याचं काम त्यांनी केलं. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी याच पद्धतीनं, याच प्रेरणेनं इथून पुढं आपल्या बेळगावमध्ये आणि या अनगोळ गावामध्ये काम करावं ही विनंती आपल्या सर्वांना करतो.
यावेळी उप उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व जिजाऊ यांच्या नावाचा जयघोष केला. तसेच आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवला होता. एकंदरीत तणावाच्या वातावरणात शिवशंभू स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. महापालिकेच्या वतीने शिवशंभू स्मारक उभारण्यात आले त्या असल्यामुळे महापौर सविता कांबळे व उपमहापौर आनंद चव्हाण या दोघांनी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली. त्यामुळे हा लोकार्पण सोहळा पूर्ण झाला. दुसरीकडे शासकीय पातळीवर स्मारकाचे लोकार्पण करण्यात यावे असे ठरवण्यात आलेले होते, पण याचा विचार न करता आमदार अभय पाटील यांच्या नेतृत्वाखालीच शिवशंभू स्मारकाचे उद्घाटन झाले.